नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Rahul Bedare आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. कपाशीमधील 24 तासामध्ये तण कशा पद्धतीने नष्ट करता येईल ह्याच्यावरती संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. शेतकरी मित्रांनो, ह्या तणनाशकाचा वापर करून आपल्याला कपाशीमधील सर्व गवतांवरती नियंत्रण मिळवता येते. 40 ते 45 रुपये प्रतिपंप इतका खर्च येणार आहे आपल्याला ह्या तणनाशकाचा. तर शेतकरी मित्रांनो, पावसामुळं भरपूर तण वगैरे झालेले आहेत आणि बऱ्यापैकी तुम्ही बैलाच्या साहाय्यानं किंवा पॉवर ट्रिलरच्या साहाय्यानं निंदणी करून घ्या. जर तसं जमत नसेल, ओल जास्त असेल तरच ह्या तणनाशकाचा वापर करा. हे तणनाशक 24 तासामध्ये पूर्णपणे गवत नष्ट करायला सक्षम आहे आणि जबरदस्त रिझल्ट हे जे मिळतात. परंतु ह्याचा हे कसं आहे, निवड अजिबात तणाची करत नाही. सर्व सरसकट हिरवा जेवढा भाग दिसतो आणि त्याच्यावर जर औषध गेलं तर पूर्णपणे हे जाळून टाकतं. आता ह्याच्यामध्ये कंटेंट जो आहे तो पॅराक्वाट डायक्लोराईड 24% असेल असा घटक आहे शेतकरी मित्रांनो, जे की सर्व प्रकारच्या गवताला हे संपवून टाकतं 24 तासाच्या आतमध्ये. फक्त कडू गवत मात्र ह्याच्यापासून जळत नाही, नाहीतर सर्व गवतावर एक चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळवता येतं. पिकावर जाऊ देऊ नका, जेणेकरून आपल्याला काय करायचं आहे, नोझलला एखादे औषधाची पडलेली बाटली किंवा एखादं कॅन वगैरे 5 लिटरचं असतं ते कट करून नोझलच्या वरती फिट करून घ्या आणि जेणेकरून जमीन लगत कमी प्रेशरवरती पंप चालवा आणि पूर्ण गवतं नष्ट करा. आता ह्याच्या नष्ट गवतं कशा पद्धतीने होतात, चांगल्या पद्धतीनं भिजवून घ्यायचं, 24 तासामध्येच गवतं नष्ट होऊन जातात. आता ह्याचं एक वापरायचं प्रमाण जे आहे ते 100 ml प्रति पंपाला आपल्याला घ्यायचं आहे. 100 ml घेऊन फवारणी केल्यानंतर चांगल्या पद्धतीने 24 तासामध्ये गवतं नष्ट होतात. हे स्पर्शजन्य नाशक आहे, ज्या भागावरती पडलेला आहे तेवढाच भाग जळतो आणि इतर भाग हाय असा क्लिअर राहतो. त्याच्यामुळे फक्त आपल्याला गवतावरतीच फवारणी करून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. पूर्ण गवताचा नायनाट 24 तासामध्ये होतो. 450 ते 500 रुपये तुम्हाला लिटरनं मार्केटमध्ये भेटू शकतं. हे आदामाचं पॅरानेक्स आहे, तुम्हाला ग्रामोझोन किंवा इतर बऱ्याच नावाने मार्केट तुम्हाला व्यापारी नावाने मार्केटमध्ये मिळून जाईल. तर ह्या पद्धतीनं आपल्याला पॅराक्वाट डायक्लोराईड 24% SL हा कंटेन घेऊन फवारणी करून घ्या. जमीन लगत मुख्य पिकावर जाऊ देऊ नका, ह्याची खबरदारी घ्या, नाहीतर मुख्य पीकसुद्धा 100% त्या ठिकाणी ज्या भागावर औषध पडले ते भाग जळणार. त्यामुळं मुख्य पिकावर न जाता शांत एकदम कॅप लावून फवारणी जर केली तर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला नियंत्रण मिळणार आहे. ह्या तणनाशकाची उभ्या पिकामध्ये शिफारस वापरण्यासाठी अजिबात नाही. आपल्याला आपल्या आपल्या जबाबदारीवरच हे मारावं लागत असतं शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.